नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक आता जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. कारण अर्णवचा बदला घेण्यासाठी राकेश आपल्या खऱ्या बायकोचा म्हणजे अंजलीचा एक खूप मोठा असा ॲक्सिडेंट घडून आणणार आहे आणि तिला जीवे मारण्याचा प्रयत्न करणार आहे. परंतु मित्रांनो, देवकृपेने तर ईश्वरी आणि अर्णवमुळे आता आपला अंजलीचा जीव कसा वाचतो आणि राकेश अंजलीला जीवे मारण्याचा हा प्लॅन कसा फेल होतो, अर्णव आणि ईश्वरी दोघे मिळून राकेशचा हा डाव कसा उधळून लावतात, अंजली मरणाच्या दारातून परत घरी कशी येते हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आणि असेच मालिकेचे पुढील अपडेट्स पाहण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्याचं विसरू नका. तर मित्रांनो हे बघा, आत्तापर्यंत मालिकेमध्ये आपण असं बघितलं होतं, अर्णव आणि ईश्वरीचं लग्न झाल्यानंतर राकेश हा खूपच चिडलेला असतो. आता काय करावं आणि काय नाही असं त्याला झालेलं असतं. कारण राकेशचा जो काही प्लॅन असतो त्याप्रमाणे सर्व काही फासे आता उलटे पडत असतात. म्हणून राकेश हा पूर्णपणे चवताळलेला असतो. कारण स्वतःच्या डोळ्याने त्याने ईश्वरीला अर्णवची बायको झालेलं बघितलेलं असतं आणि ते पाहिल्यानंतर आता हा राकेश पूर्णपणे वेडा झालेला असतो आणि दिवस रात्र तो दारू प्यायच्या नशेमध्ये अगदी व्याधीन होऊन गेलेला असतो. दारू पिण्यासाठी तो अगदी जास्त सुरुवात करतो. तर आता मित्रांनो काही करून या राकेशला अर्णवचा बदला घ्यायचा असतो. कारण अर्णवने एका क्षणामध्ये बाजीही पलटवलेली असते आणि राकेशला चांगलाच धडा शिकवलेला असतो. ईश्वरीला त्याच्या मोठ्या संकटातून अर्णवने शेवटी वाचवलेलं असतं आणि आता मात्र राकेश विचार करतो की अर्णवने तर स्वतःच्या बहिणीची म्हणजे अंजलीची सुद्धा पर्वा केली नाही आणि एकच अगदी अर्णवला आता घाबरवण्यासाठी माझ्या हाती फक्त आणि फक्त एकच आता प्लॅन आहे. परंतु ह्या अर्णवने तर उलट माझेच घरी जाण्याचे आता सर्व काही रस्ते बंद करून टाकले होते. जोपर्यंत अंजली राजेशिर्क्यांच्या घरामध्ये आहे तोपर्यंत मला घरी येता येणार नाही आणि ईश्वरी सुद्धा आता तेथेच आहे. परंतु अर्णव राजेशिर्केला मी नाही सोडणार, कारण ईश्वरी फक्त आणि फक्त माझीच आहे. म्हणून वेड्यासारखी बडबड तो अगदी दारूच्या नशेत करत असतो. तर दुसरीकडे बिचारी अंजली ही आपल्या नवऱ्याची म्हणजे राकेशची वाट बघत असते. सारखं ती राकेशला फोन करत असते. तेव्हा आता अंजलीला अशी चिंता चिंतेत आणि इतकं व्याकुळ बघून अर्णव विचारतो की ताई अगं काय झालं, तू अशी नाराज का आहेस? त्यावर आता अंजली म्हणते की हे बघ अरे चिंटू, बघ ना रे, तुझे जिजू फोन उचलत नाही आणि स्वतःहून त्यांनी दोन तीन दिवसापासून मला एकही फोन केलेला नाही, त्यामुळे माझा जीव आता टांगणीला लागलेला आहे, मला त्यांची खूप काळजी वाटत आहे. तेव्हा आता अर्णवला मनोमन खूप वाईट वाटत असतं.
ज्या नवऱ्याची माझी ताई अगदी प्रेमाने आतुरतेने वाट पाहत आहे तो राकेश एक नंबरचा नीच माणूस आहे आणि माझ्या ताईला त्याने पूर्णपणे बर्बाद केलेला आहे, तिला फसवलं, तिच्या भावनांशी तो खेळला. आता मात्र तो माझ्या ताईच्या अगदी कोणत्याही लायकीचा नाही. म्हणून आता आपल्या अंजलीचा अंजली ताईचा तो व्याकुळ चेहरा आणि पडलेला चेहरा बघून अर्णवचा जीव अगदी तिळतिळ तुटत असतो. त्याला एका दृष्टीने त्या राकेशची इतकी चीड येते की आत्ताच जावं आणि त्या नराधमाला फाशीची शिक्षा द्यावी, परंतु आपल्या ताईसाठी तो शांत असतो. तेव्हा आता अर् अर्णव हा अंजली ताईला समजावतो, हे बघ ताई, तू काळजी करू नकोस, जिजू नक्की तुला कॉल करतील. म्हणून तो अंजलीला अगदी एक खूप मोठा आधार देत असतो. परंतु अंजलीचा जीव मात्र खूप आता खालीवर होत असतो. सारखंच ती राकेशला फोन करत असते आणि इकडे अंजलीचा सारखा फोन आलेला पाहून राकेशला मात्र खूप असा राग येतो. तेव्हा राकेश मनाशी ठरवतो की आता अर्णव आपल्या बहिणीमध्ये म्हणजेच माझ्या बायकोत खूप आता त्याचा जीव तर आहेत, पण आता ह्या राकेश तिला संपवणार. आता त्या अंजलीचा मी काटा काढणार आणि त्या अर्णवच्या बहिणीला कायमचं मी आता हे जग सोडून ढगामध्ये पाठवणार. म्हणून राकेश वेड्यासारखा हसत असतो. राकेश पुढे म्हणू लागतो की ही अंजली घरात आहे म्हणून मला घरी जाता येत नाही, कारण ईश्वरीला माझ्याबद्दल सर्व काही सत्य लगेच कळेल आणि मला ते अजिबात होऊन द्यायचं नाही. जर मला शिर्के कुटुंबाला संपवायचं असेल तर मला सावध राहूनच पाऊल उचलायला हवं आणि त्यासाठी बिनडोक माझी बायकोच आता अंजलीचा मला काटा काढून तिला रस्त्यातून कायमचं दूर करावेच लागेल. मग ती अर्णवची चांगली आता मी मज्जाच घेतो, कारण अर्णव आता शेवटी आपल्या बा बहिणीसाठी काहीसुद्धा करायला तयार असेल. स्वतःच्या बहिणीला स्वतःच्या डोळ्यांनी मरताना बघून त्याची काय अवस्था होते हे आता मी बघतोच. अर्णव स्वतःच्या बहिणीला अगदी मरताना पाहून त्याची काय अवस्था होईलच आणि त्याच्या बहिणीचा बदला घेऊन मी माझा आता बदला पूर्ण करेल. म्हणून आता त्याच्या बहिणीची ती अवस्था बघून अर्णव पूर्णपणे कोलमडून जाईल. तेव्हाच आता अर्णवची ती अवस्था बघून मला मात्र खूप अशी मज्जा येईल. आता अर्णवने अंजलीला संपवण्याचा एक खूप मोठा असा कट रचलेला असतो. अर्णव आता अर्णवला पूर्णपणे बर्बाद करून टाकण्याचं त्याने ते ठरवलेलं असतं. राकेश पुढे म्हणतो, मी त्या अंजलीचा काटा काढतो, म्हणजे ती मला फोनवर सारखं फोन करून जो काही त्रास देत आहे ना तो त्रास ती देणार नाही. आणि एकदा की माझी ती पहिली बायको देवाघरी गेली मग मला अगदी रस्ता मोकळा होईल. त्या ईश्वरीसोबत मी परत लग्न करेल आणि तिला आपलं करूनच टाकेल. मी अर्णव आणि ईश्वरीचा संसार सुखाचा नाही होऊन देणार, कारण ईश्वरी फक्त आणि फक्त माझी आहे. म्हणून हा राकेश खूप असे वेडे चाळे करायला सुरुवात करतो. तर इकडे ईश्वरी अजूनही अर्वण अर्णववर नाराज असते, कारण सत्य काय आहे ते अजूनही ईश्वरीच्या समोर आलेलं नसतं. परंतु तरीही दोघे एकमेकांना समजून घेत असतात.
ईश्वरी आपल्या अर्णवच्या संसाराची हळूहळू सुरुवात करत असते, एकमेकांना समजून घेत असतात. तर अंजली या दोघांना एकत्र आणण्यासाठी आणि त्या त्यांना प्रेमात पाडण्यासाठी तिचे पूर्णपणे प्रयत्न सुरू असतात. त्यानंतर मित्रांनो, एक दिवस हा नालायक राकेश अंजलीला फोन करतो. ते पाहून अंजलीला खूपच आनंद होतो. ती इतकी खुश होते कारण खूप दिवसानंतर राकेशचा फोन आलेला असतो. तेव्हा अंजली विचारते की तुम्ही कुठे आहात? तेव्हा नेहमीप्रमाणे हा राकेश अंजलीला वेड्यात काढतो की मी कामानिमित्त अचानक बाहेरगावी आलो होतो, तिकडे नेटवर्क नव्हते आणि नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे मी तुझ्याशी कोणताही कॉन्टॅक्ट नाही करू शकलो, मला माफ कर अंजली. आणि हे बघ अंजली, मला इकडे असताना सुद्धा रोज तुझी खूप आठवण येते, माझं तुझ्यावर जीवापाड प्रेम आहे. म्हणूनच प्रेमाचं नाटक नेहमीप्रमाणे हा राकेश अंजलीशी फोनवर करत असतो. तेव्हा पुढे हा राकेश हा अंजलीला म्हणतो की हे बघ, तुम्हाला भेटण्याची मला खरंच खूप इच्छा झालेली आहे, परंतु घरी जितकी प्रायव्हसी आहे तर ती आपल्याला नाही मिळत, कारण घरामध्ये प्रत्येकजण असतो. म्हणून मी तुमच्यासाठी एक सरप्राईज प्लॅनिंग केलेलं आहे, आपण दोघीजणी आता डेटवर जाऊयात. ते ऐकून तर अंजली आता म्हणते की कशाला, घरी या ना, तुमची सगळेजण अगदी आतुरतेने वाट बघत आहे आणि अर्णव आणि इशूचं लग्नसुद्धा झालेलं आहे आणि हे बघ चिंटूचं लग्न झाले, त्यामुळे तुम्हाला आता ईश्वरीला बघण्यासाठी घरी यावेच लागेल. तेव्हा आता ते ऐकून तर इकडे राकेशला तर खूप चीड येत असते, कारण अर्णव आणि ईश्वरी दोघं एकत्र आले हे राकेशला तर देखवत नाही आणि त्यासाठीच तो आता आपला चेहरा लपवण्यासाठी बाहेर असतो. त्यानंतर आता राकेश अंजलीचं ऐकून घेत नाही. अंजलीला म्हणतो की हे बघ, फक्त आणि फक्त मला तुम्ही हव्या आहात, तुमच्याशी एकांतात वेळ घालवायचा आहे, म्हणूनच अंजली मी पाठवलेल्या ॲड्रेसवर तुम्हाला यावंच लागेल. आणि राणी सरकार असे म्हणत तो अगदी अंजलीला वेडे बनवून टाकतो. तेव्हा आता अंजलीला सुद्धा असं वाटतं की राकेशला माझ्यासोबत एकांतात वेळ घालवायचा असेल, म्हणूनच आता भोळी भाबडी अंजली लगेच होकार देते. तेव्हा आता राकेश तर खूप पोहोचलेला असतो, म्हणूनच तो अंजलीला सांगतो की आपण दोघेजण डेटवर जाणार आहोत, एकमेकांना भेटणार आहोत, हे कुणालाही सांगू नका, कारण घरी सध्या परिस्थिती खूप नाजूक होत चाललेली आहे, आपण असे डेटवर जात आहोत, उगीच कुणाला वाईट वाटायला नको, म्हणून कुणी म्हणजे कुणाला काहीच सांगू नका, तुमच्यासाठी मी एक खूप मोठा सरप्राईज प्लॅनिंग ठेवलेला आहे. त्यावर आता अंजली लगेच होकार देते आणि बिचारी अंजली खूपच खुश होते, कारण तिचं आता राकेशवर जीवापाड प्रेम असतं. परंतु अंजलीला अजूनही माहिती नसतं की राकेश किती नीच व्यक्ती आहे ते. त्यानंतर आता अंजली ही खूप छान तयार होते आणि बाहेर जाण्यासाठी निघते. त्याच वेळेला ईश्वरी समोरून येते.
आणि अंजली ताई तुम्ही कुठे बाहेर निघालात का, कुठे चाललात म्हणून ईश्वरी अंजलीला विचारते. परंतु अंजली राकेशने सांगितल्याप्रमाणे ईश्वरीला एक खरं सांगत नाही. मी जरा बाहेर जाऊन येते असे म्हणत ती आता अर्णवसुद्धा ऑफिस निघून म्हणजे निघून गेलेला असतो. अंजली बाहेर पडते. खूप दिवसानंतर आपण आपल्या नवऱ्याला भेटणार आहोत म्हणजे राकेशला बिचारी अंजली खूपच खुश झालेली असते. तेवढ्यात आता समोरून मामा येतात आणि ते सुद्धा अंजलीला विचारतात की बाळा अंजली तू कुठे निघालीस इतक्या घाईत आणि इतकी नटून थटून. परंतु अंजली मामाला देखील काही सांगत नाही. ती मामाला आता मुद्दाम असं म्हणते की मामा मी आज देवळामध्ये जाऊन येते, बरेच दिवस झाले, आता लग्नाची गडबड होती त्यामुळे मी काही देवळात गेले नाही, म्हणून आता देवदर्शनाला जाऊन येते. परंतु मामाला मात्र आता थोडंसं संशय आलेला असतो. आता तेव्हा अंजली मामाशी बाहेरच गप्पा मारत असते. त्याच वेळेला इकडे नालायक राकेशा गुपचूप लपून छपून तोंडाला मास्क बांधून शिर्केंच्या घराबाहेर येतो, जेणेकरून त्याला कोणी बघू नये म्हणून तो राकेश हा अंजलीच्या गाडीतून त्याला भेटण्यासाठी बाहेर पडणार त्याच गाडीचा नेमकं ब्रेक फेल करून टाकतो आणि मनाशीच खूप हसत असतो. आज ह्या अंजलीचा गाडीतून खूप मोठा ॲक्सिडेंट होणार आणि त्याच कार ॲक्सिडेंटमध्ये तिचा जीवसुद्धा जाईल. उद्याच्या न्यूजपेपरमध्ये एक खूप मोठी हेडलाईन आलेली असेल की माझ्या बायकोच्या फोटोला उद्या हारसुद्धा लागलेला असेल, म्हणून राकेश आता खूपच खुश होतो. तर इकडे आता अंजली कुणालाही न सांगितलेलं तिने असतं, काही न सांगता ती आता राकेशला भेटायला तयार होते आणि बाहेर जायला निघते. ते पाहून ईश्वरी मनात विचार करते की मला असं का वाटतं अंजली ताई आपल्याशी खोटं बोलून बाहेर जात आहे, परंतु जे काही कारण असेल ते असेल, परंतु अंजली ताईच्या चेहऱ्यावरचा आज खूप दिवसानंतर जी काही आनंद होता तो आनंद वेगळाच होता. त्या आज खूप आनंदी दिसत होत्या असा विचार आता ईश्वरी करत असते आणि ती तिच्या कामाला लागते. त्यानंतर आता इकडे ड्रायव्हर गाडी चालू करत असतो. तर अंजली गाडीमध्ये बसते आणि राकेशला भेटायला बाहेर जाण्यासाठी निघते. ते पाहताच इकडे राकेश खूप मोठ्या मोठ्याने वेड्यासारखं हसत असतो आणि म्हणतो की आता मात्र काही या अंजलीचं खरं नाही. अगदी मोठमोठ्याने हसून आज ही राणी सरकार म्हणजे अंजलीबाई इतकी नटून थटून मला भेटायला बाहेर पडली, परंतु आता मात्र ती पुन्हा या घरामध्ये नाही येणार आणि ह्या घरामध्ये ती पुन्हा येणार नाही ही जबाबदारी माझी असेल. ती आता घरी जाईल तर तिची फक्त आणि फक्त थेरडी आणि या घरातून शेवटी तिची अंत्ययात्राच निघेल आणि मगच आपल्या बहिणीच्या सरणावर झोपलेल्या ह्या बहिणीची बॉडी बघून अर्णवची अक्कल मात्र ठिकाण्यावर येईल.
राकेश आता हा खूप मोठा एक सापळा रचत असतो आणि त्यात म्हणजे तो अंजलीला संपवण्याचं ठरवतो. इकडे आता अर्णव हा ऑफिसमध्ये काम करत असतो, परंतु मित्रांनो आज मात्र कुणास ठाऊक सकाळपासून अर्णवचं कशातही मन लागत नाही, काहीतरी वेगळं असं संकेत त्याला मिळत असतात. तेव्हा आता अर्णव विचार करतो, आज मला असं का वाटतं काहीतरी अनर्थ घडणार आहे, काहीतरी वाईट घडणार आहे, मला असे संकेतसुद्धा का मिळत आहे? म्हणून अर्णव बिचारा खूप असा बेचैन झालेला असतो. त्याचं मन अजिबात स्थिर नसतं. काहीतरी नक्कीच अनर्थ घडणार आहे याची चाहूल अगोदरच अर्णवला जणू मिळालेली असते. अर्णव हा खूपच अस्वस्थ असतो. तर दुसरीकडे ईश्वरी छान आता आंघोळ करत असते आणि देवपूजा करत असते. तर अंजली ही राकेशने पाठवलेल्या ॲड्रेसवर ड्रायव्हरसोबत जाण्यासाठी निघालेली असते. गाडीचा वेग खूप असतो म्हणून अंजली ड्रायव्हरला सांगते की गाडी थोडी हळूच चालवा. त्याच वेळेला आता इकडे अर्णवला तर खूप काळजी वाटत असते. अर्णव हा विचार करतो की माझी ताई तर ठीक असेल ना, राकेशने काही डाव तर अगदी आखला नसेल ना, म्हणून वेळ न घालवता अर्णव ऑफिसमधून लगेच अंजलीला फोन करतो आणि ताई तू कुठे आहेस, ठीक तर आहेस ना, असं तो अंजलीला विचारतो. त्यावर आता अंजली सांगते की अरे चिंटू मी एकदम ठीक आहे आणि तू अचानक मला असं का विचारलं. त्याच वेळेला अर्णवच्या कानावरती हॉर्नचा आवाज ऐकू येतो. तेव्हा अर्णव विचारतो की ताई अगं तू कुठे बाहेर निघालीस का? त्यावर आता अंजली सांगते की हो, मी जरा बाहेर जात आहे. तेव्हा अर्णव विचारतो की करण तू कशासाठी, मला जरा सांगशील का? बघ मला तुझी खरंच खूप काळजी वाटत आहे. त्यावर आता अंजली म्हणते की चिंटू अरे तू माझी काळजी कशाला करतोस, तू तुझ्या कामावर फोकस कर. तेव्हा अर्णव म्हणतो की हे बघ ताई, तू माझ्यापासून काही लपवत तर नाही ना, तू मला जरा सांगशील का तू बाहेर कशासाठी जात आहे, नक्की कारण काय आहे, मला आज खरंच खूप भीती वाटत आहे, मन जरा अस्वस्थ होत आहे. त्यावर आता अंजलीला चिंटूची अवस्था बघवत नाही. अंजली आपल्या चिंटूला म्हणजे अर्णवला सर्व काही खरं सांगून टाकते. मी राकेशजींना भेटायला जात आहे. ते ऐकून आता अर्णवला खूप मोठा धक्का बसतो, त्याच्या पायाखालची जमीन सरकते. तेव्हा अर्णव म्हणतो की परंतु त्यांना तू भेटण्यासाठी का जात आहेस आणि कुठे? तेव्हा अंजली विचारते की अरे तू असं का विचारतोस, म्हणजे चिंटू माझी म्हणजे तू इतकी काळजी का करतोस? अरे त्यांचीच अशी इच्छा होती की आम्हाला जरा एकांत मिळावा म्हणून त्यांनी मला एका हॉटेलवर बोलावलं आहे. ते ऐकून आता अर्णवला खूप मोठा एक धक्का बसतो, कारण आता अर्णवला कळून चुकलेलं असतं राकेशचा काहीतरी नवीन डाव असणार. तेव्हा आता काय करावं, अंजलीला खरं सांगावं की हा प्रश्न पुन्हा एकदा अर्णवला पडतो. अर्णवचा आता थरकाप उडतो. तेव्हा अर्णव म्हणतो की ताई हे बघ, मला बाकी काही माहिती नाही, परंतु माझं तुझ्याकडे एक खूप महत्त्वाचं काम आहे, तू जेथे असशील ना तेथे परत मागे ये. तेव्हा अंजलीला सुद्धा प्रश्न पडतो की अर्णव असं का बोलत आहे आणि तो म्हणजे अर्ध्या रोडवरून मला मागे का बोलवतोस? आणि परत अर्णव म्हणतो की ताई प्लीज आज तू मला समजून घे, कारण तू राकेशला भेटायला जाऊ नकोस, तेथून मागे ये, मला तुझं लोकेशन पाठव, म्हणजे कुठेतरी मध्येच आपण भेटूयात. मग माझं काम आहे मी तुला तिथे भेटल्यानंतरच सांगतो. कारण काहीही करून अर्णवला अंजली आणि राकेश या दोघांची भेट घडून द्यायची नसते. त्यावर आता अंजली म्हणते की ठीक आहे चिंटू, तू काळजी करू नकोस, मी राकेशला फोन करून सांगते आणि पुन्हा माघारी येते, आपण भेटूयात. परंतु मित्रांनो त्याच वेळेस आता गाडीचं जे काही स्वीट वाढलेला असतो, अंजली ड्रायव्हरला सांगते की काका गाडी जरा स्लो चालवा. आता ड्रायव्हर काका गाडीचं ब्रेक दाबायला लागतात, परंतु मित्रांनो ना नालायक राकेशने गाडीचे ब्रेक फेल केल्यामुळे ब्रेक काही लागत नसतं. पुढे आता खूप रस्त्यावर गाड्यांची गर्दी असते, तेव्हा ड्रायव्हर अंजलीला सांगतो की मॅडम ब्रेक लागत नाही. ते ऐकून अंजलीच्या पायाखालची जमीन सरकते. इकडे फोनवरती ते सर्व काही अर्णव ऐकून घेतो आणि अर्णवला सुद्धा आता खूप असा तो घाबरतो. अर्णव म्हणतो की ताई काय झाले, तू तू बरी आहे का आणि गाडीचे ब्रेक का लागत नाही? आता अंजली सुद्धा खूप घाबरलेली असते आणि ती मोठ्याने ओरडते. इकडे अर्णव लगेच त्या लोकेशनवर जाण्यासाठी निघतो. अर्णवला अर्णवची आता अंजलीची खूप काळजी वाटत असते. तेव्हा अर्णव देवाकडे अगदी प्रार्थना करतो, देवा काही कर परंतु माझ्या ताईला काही होऊन देऊ नकोस. म्हणूनच अर्णव अंजलीला फोन करत असतो, परंतु इकडे अंजलीचा फोन पूर्णपणे स्विच ऑफ आलेला असतो. ते बघून आता अर्णव खूपच घाबरतो. तर दुसरीकडे अंजलीची गाडी देवकृपेने एका झाडावर जाऊन आदळलेली असते. अंजलीचा अपघात झाल्यामुळे अंजलीच्या डोक्याला आता चांगलाच मार लागलेला असतो. तर दुसरीकडे ईश्वरी देवपूजा करत असते आणि त्याच वेळेला अचानक देवासमोरील दिवा विझतो आणि ते बघून ईश्वरीला खूप मोठा एक धक्का बसतो. ईश्वरी विचार करत असते की देवा हे काय झालं असेल आणि असं संकेत का, कारण देवासमोरील दिवा का विझला असेल, नक्की काय असे संकेत द्यायचे आहे. आणि तेव्हाच आजी देवासमोर दिवा विझलेला बघते. आजीच्या पाया खालची सुद्धा जमीन सरकलेली असते. धक्क्याने आजी खालीच बसते. तर ईश्वरी देवाला प्रार्थना करते, देवा हे बघ माझ्या कुटुंबावर कोणतंही अगदी संकट येऊन देऊ नकोस, त्यावर अगदी सर्वांचं तू रक्षण कर. आणि हे ईश्वरी देवाचा धावा करायला सुरुवात करते. इकडे अर्णव हा वाऱ्याच्या वेगाने अंजलीला भेटण्यासाठी निघालेला असतो. तर दुसरीकडे मात्र राकेश हा कधी एकदा अंजलीच्या मरणाची बातमी येईल आणि सेलिब्रेशन मी करेल याची वाट बघूनच असतो. काही वेळानंतर अर्णव हा ॲक्सिडेंट झालेल्या ठिकाणी येऊन पोहोचतो. तर अंजली गाडीमध्ये बेशुद्ध अवस्थेत पडलेली असते. ड्रायव्हरसुद्धा आता बेशुद्ध अवस्थेत असतो आणि इकडे ईश्वरी देवाचा धावा करत असते. देवकृपेने अंजलीला जास्त काही दुखापत झालेली नसते, फक्त डोक्याला मार लागल्यामुळे ती जरा बेशुद्ध झालेली असते. अंजलीला त्या अवस्थेत बघून अर्णव मोठ्याने ताई असं ओरडतो आणि लगेच ॲम्ब्युलन्स बोलवून तो अंजलीला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो.
त्यानंतर आता इकडे अंजलीच्या ॲक्सिडेंटची बातमी आजी आणि ईश्वरीला कळते. आजी ही बातमी ऐकून खाली कोसळते. ईश्वरी आजीला सावरते आणि समजवण्याचा प्रयत्न करत असते. अंजली ताईला काही होणार नाही, त्या ठीक आहे, तुम्ही काही काळजी करू नका असं ती आता आजीला आधार देते. तर इकडे डॉक्टर अंजलीवर उपचार करण्यासाठी सुरुवात करतात. अर्णव डॉक्टरांना म्हणतो की डॉक्टर काही करा, परंतु माझ्या ताईला लवकरात लवकर शुद्धीवर आणा, मी वाटेल तेवढा खर्च करण्यासाठी तयार आहे. अर्णवची खूप आता चिडचिड होत असते, कारण ताईची ती अवस्था झालेली बघून तो खूप रडत असतो आणि डॉक्टरांसमोर हात जोडत असतो. तर इकडे राकेशला कळतं की अर्णव हॉस्पिटलमध्ये अंजलीला घेऊन गेलेला आहे आणि राकेशला ते ऐकून मोठा धक्का बसतो. अंजली अजूनही जिवंत आहे. राकेशचा डाव आता पूर्णपणे फसलेला असतो. मध्येच वेळेवर अर्णव आल्यामुळे अंजलीला तो थांबलेला म्हणजे त्याने थांबवलेलं असतं आणि अंजलीचा जीव वाचवलेला असतो. राकेशचा हा डावसुद्धा अर्णव उधळून लावतो. इकडे आता काही वेळानंतर अंजली शुद्धीवर येते आणि ते बघून आता सर्वजण खूप खुश होतात आणि लगेच आता ईश्वरीला फोन करून आता घरीसुद्धा कळवलेलं असतं. ईश्वरीसुद्धा खूपच खुश होते आणि आजींना म्हणते की हे बघा अंजलीताई शुद्धीवर आल्या. तेव्हा आता आजी लगेच देवाचे आभार मानते. तर इकडे अर्णवला सुद्धा अंजलीला शुद्धीवर आलेला बघून खूपच आनंद होतो. त्यामुळे मात्र मित्रांनो शेवटी ह्या राकेश नराधमाच्या तावडीतून अंजलीचा जीव तर वाचलेला असतो. आता म्हणजे ह्या राकेश पुन्हा आता खूप चवताळलेला असतो, कारण तो एक करण्यासाठी गेलेला असतो, अंजलीच्या जीवावर उठलेला असतो ईश्वरीला मिळवण्यासाठी. परंतु आता लवकरच ह्या राकेशचं जे खरं सत्य आहे तर ते ईश्वरीसमोर येणार असते आणि ईश्वरी मात्र आता त्याला चांगला धडा शिकून हे राजशिर्क्यांच्या कुटुंबातून कशी घराच्या बाहेर काढते आणि अंजली ताईच्या प्रेमाची जाणीव त्याला कशी करून देते. अंजलीचं जे काही हरवलेलं हे प्रेम आहे आणि ह्या राकेश नराधमाला त्याच्या पापाची शिक्षा देऊन अंजली ताईच्या नजरेतून त्याला कसं उतरवते हे बघणं आता खरंच खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तेव्हा मित्रांनो पुढे काय होईल हे बघण्यासाठी लगेच तयार राहा. धन्यवाद.